सकाळी 10:30-11 वाजल्यापासून तुम्ही सगळी इथं बसलेला आहात आणि ढोबळे सरांनी केलेल्या भाषणाच्या पलीकडे जाऊन भाषण करणं हे बौद्धिकदृष्ट्या देखील शक्य होणार नाही. पण ढोबळे सरांनी या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरीचं जे लेखन झालेलं आहे, वेगवेगळ्या कादंबऱ्यांचा, त्याचा अभ्यास करून त्यांनी एक शोध प्रबंधक सादर केलेला आहे आणि PhD Marathi पदवीसाठी त्यांनी सादर केलेला आहे. तो आज आपल्याला इथं दिला. त्यांचं मी काही थोडे चाळले, पण समग्र अण्णाभाऊंचं साठेंचं साहित्य आणि त्याचं विश्लेषण अतिशय उत्कृष्टपणाने सरांनी केलेलं आहे. त्याबद्दल ढोबळे सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. अण्णाभाऊ साठे हे वाटेगावचे आणि मुंबईला गेले ते चालत गेले. घरगड्यापासून मिलमध्ये काम करण्यापर्यंत सगळी कामं मुंबईत त्यांनी सर्वाईव्ह होण्याच्यासाठी केली. कामगारांच्यासाठी ते ज्यावेळी मिलमध्ये काम करायला लागले त्यावेळी कामगार चळवळीशी त्यांचा संबंध आला, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीशी त्यांचा संबंध आला आणि उत्स्फूर्तपणाने मुंबईमध्ये त्या काळामध्ये कष्ट करणाऱ्या वर्गांच्या व्यथा अण्णाभाऊंनी अतिशय प्रभावीपणाने आपल्या साहित्यातून मांडल्या. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेला एक दैवत वाटतात. त्यांनी जे कष्ट केले आणि कष्ट करत असताना समाज प्रबोधन करण्याचा जो प्रचंड प्रयत्न मोठा त्यांनी केला तो आज आपल्या सगळ्यांना अतिशय महत्त्वाचा आणि आदर्शस्थानी वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या एका फटकाऱ्यात या देशातला वर्णभेद मिटवला आणि सगळ्या वर्णाच्या लोकांना एका झटक्यात त्यांनी एका लाईनीत आणून उभं केलं. त्यातल्या त्यात परंपरेने हजारो वर्ष ज्यांच्यावर अन्याय झाला अशा मागं राहिलेल्या वेगवेगळ्या समाजातल्या लोकांना पुढे येण्यासाठी या देशाच्या घटनेमध्ये त्यांनी आरक्षणाची तरतूद केली आणि मागं राहिलेला या स्पर्धेमध्ये मागं राहणार नाही ही व्यवस्था त्यांनी केली. आज आपण महाराष्ट्रात जिल्ह्यातून सर्व भागातून आला. मी भरपूर लांब भाषण केलं असतं पण मी तुम्हाला जास्त ताणणं योग्य नाही, कारण आधी माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी अतिशय उत्तम मार्गदर्शन तुम्हा सगळ्यांना केले. पण आमचे पंडित कांबळे हे सामाजिक न्याय संघटनेचे नेतृत्व करतायत.
जिल्ह्या जिल्ह्यात जात आहेत. आज मागच्या लोकसभेच्या निवडणुकांचा परिणाम जो आहे तो परिणाम या देशात कशामुळे झाला हे तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही. तुमची ताकद किती मोठी असू शकते, तुम्ही एखादी गोष्ट मनावर घेतली तर या देशाच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठा बदल तुम्ही करू शकता. याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रत्येकाला मताचा एक अधिकार दिलेला आहे. या देशाच्या घटनेच्या संदर्भात काही शंका आल्यावर या देशातल्या समतेचा पुरस्कार करणारे सगळे एकत्रित आले आणि या देशात त्यांनी जे फार पुढे जायला लागलेले त्यांना मर्यादा घालण्याचं काम देखील केलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, त्यांनी तयार केलेली भारताची घटना ही किती अभेद्य आहे आणि त्यांच्या कर्तबगारीमुळं त्या घटनेला या देशातल्या जनतेचं किती मोठं कडं संरक्षणाचं आहे हे तुम्हाला मागच्या लोकसभेत पाहता आलं. आज या देशातल्या आपल्या सगळ्या प्रयत्नाला शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा मान्य असणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. शाहूंनी पहिल्यांदा स्वतःच्या संस्थांमध्ये आरक्षणाची कल्पना मांडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विलायतेत चालल्यावर त्यांना मदत करण्याची भूमिका छत्रपती शाहू महाराजांनी ठेवली. पाक अलीकडे कोकणात जाऊन त्यांनी घोषणा केली की दलित समाजाचा नेता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागं राहिलेल्या घटकांचा नेता म्हणून काम करतील आणि या देशातल्या जनतेला न्याय देण्याचं काम करतील. त्यांनी केलेली भविष्यवाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू फुले आंबेडकरांचे विचार टिकवून त्यांनी यशस्वी करून दाखवली. हे सगळं जर बारकाईनं आपण पाहिलं तर आज देशामध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टी अनाकलनीय आहेत. आपल्याला सगळ्यांनाच त्या मान्य आहेत असं नाही, पण बऱ्याच गोष्टी अशाच चालू आहेत. मग पददलितांच्यावर होणारे अन्याय असतील, अत्याचार असतील. मगाशी माझ्या आधी उत्तमराव कांबळेंनी जी भाषणात सांगितलं की कसा बजेटमध्ये अन्याय होतोय त्याचे उल्लेख असतील. या राज्यामध्ये मागं राहिलेल्या घटकांना न्याय देण्यासाठी मग कोण पुढे येणार? आपल्यालाच पुढे आलं पाहिजे. आणि म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं आपल्याला संघटित होऊन या राज्यातल्या पददलितांना न्याय कसा मिळवून देता येईल, मागं राहिलेल्या घटकांना विकासापर्यंत कसं पोचवायचं यासाठी आम्ही संघटित प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि म्हणून पंडितराव कांबळे, आमच्या कुमार लोंढे साहेब असतील, उत्तम आबा असतील, यांना माझी विनंती आहे की आपण या जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात पंडितराव कांबळे जातील, पण किमान या जिल्ह्यामध्ये संघटितपणाने सामाजिक न्याय विभागाची चौकट प्रत्येक तालुक्यात व्यवस्थित उभी करण्याचं काम करा. तालुक्या तालुक्यापर्यंत जाऊन आपल्याला त्या तालुक्यातल्या कोणत्याही अन्यायाच्या वेळी आपली ही संघटना ठामपणानं सामान्य माणसाच्या मागे उभा राहील अशी व्यवस्था करा. कोणत्याही परिस्थितीत पददलितांच्यावर कुठलाही अत्याचार होत असेल तर आपण सरसावून पुढे येण्यासाठी त्या तालुक्यातल्या सामाजिक न्याय सेलच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्या तालुक्यातला पुढारी काय करतोय हा वाट बघायची गरज नाही, आपण त्याच्या आधी पुढे जाणं गरजेचं आहे आणि ते काम इथून पुढे करा. मगाशी उत्तमराव आबांनी सांगितलं की आता पंतप्रधान योजनेतून घरं मिळण्यासाठी सर्वे चालू आहे. तुम्ही बेघरांच्या सर्वेच्या मध्ये जागृत राहायला पाहिजे, विशेषतः महानगरपालिकेमध्ये, आणि ज्यांना त्या सर्वेमध्ये आणण्याचं काम करता येईल ते करण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी पुढाकारानं केलं पाहिजे. कोणी त्यातून वंचित राहणार नाही, कुठली महिला राहणार नाही, कुठलं कुटुंब राहणार नाही, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी संघटनेने अनेक कामं करण्याची गरज आहे. मला खात्री आहे की हा मेळावा आहे, पण संघटनेच्या तालुक्याच्या बैठकीत काम करताना आपली पुढची दिशा काय आणि कोणत्या प्रकारे त्या तालुक्यातल्या सामान्य माणसाला आपण संघटित करून मदत करतो हे प्रयत्न आपल्या संघटनेच्या मार्फत आपण करू. देवराज दादा हे जिल्हाभर फिरतायत, अनेक ठिकाणी जाऊन संघटित आपला पक्ष करण्याचं काम करतायत, पण त्याच्याच बरोबर आमच्या कुमार लोंढे साहेब यांनी देखील आता मनावर घेऊन पूर्ण जिल्हा फिरून सर्वांना एकत्रित करायचा आज प्रयत्न केला आहे. ढोबळे सरांना माहिती आहे की नाही माहीत नाही, पण कुमार लोंढे हे या महापालिकेत सांगलीच्या काम करत होते. मक्त्याने ऑक्ट्राय गोळा करायची व्यवस्था होती, नगरपालिका आपल्याकडे होती. त्यावेळी कुमार लोंढे सर माझ्याकडे आले आणि म्हटले, हे मक्ता बिक्ता काढायचं बंद करा, आमच्यावर सोपवा, आम्ही या शहराचं उत्पन्न वाढवून दाखवतो. आणि मला त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी त्यांच्या 4 वर्षाच्या, 6 वर्षाच्या, 8 वर्ष, बराच काळ ती सिस्टीम चालू राहिली. मग 100 कोटीच्या पलीकडे या शहराचा महसूल नेला.
जो 42 आणि 35 कोटी टेंडर निघाल्यावर 35 कोटी, 32 कोटी, 42 कोटी निघायचा, कुमार लोंढेंनी एकदा हातात घेतल्यावर त्यांच्या प्रयत्नाने फार व्यापाऱ्यांना कुठेही त्रास न होता या शहराचा महसूल 100 कोटीच्या पलीकडं कुमार लोंढेंनी एकदा मनात आलं की आता महसूल गोळा करायची गरज नाही, आता माणसं गोळा करायची गरज आहे. आणि मला खात्री आहे की कुमार लोंढे हे सर्व जिल्हाभर फिरून सगळ्यांना संघटित करण्याचं काम करतील, आपल्या संघटनेत तरुणांना आणण्याचं काम करतील असा मला विश्वास आहे. आमचे या ठिकाणी आमचे ताजुद्दीन तांबोळी बसलेले आहेत. ताजुद्दीन तांबोळी एक जिल्ह्यात आता अल्पसंख्याक समाजाचा एक मेळावा आपण घेऊ. आमचे मनसूर खतीब साहेब मागे बसलेले आहेत. आपण जरा जिल्ह्यात अल्पसंख्याकांच्या समस्या याच्या विवेचनात्मक एक मेळावा याच पाहिजे तर व्यासपीठावर आपण बोलवण्याचं काम करू. पक्ष संघटना बळकट करण्यासाठी देवराज दादा आणि त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करतायत. मी जास्त वेळ न बोलता मी उत्तम आबा बसाना, उत्तम आबांचे आभार मानतो, कुमार लोंढेंचे आभार मानतो, देवराज पाटील यांचे आभार मानतो, संजय बजाज यांचे आभार मानतो. सगळे शहरातले नगरसेवक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. ज्योतिताई आदाटेंनी जोरात भाषण केलं, त्यांचेही आभार मानतो. जतवरून पाक सगळे बरेच मान्यवर आले आहेत. शेखर माने आमचे राज्याचे निरीक्षक आहेत, त्यांचे तेही आज वेळ काढून तुमचं कामाचं निरीक्षण करायला मागे येऊन बसलेले आहेत. त्यामुळं तुमचा आता मार्क कळवतील ते तुम्हाला किती मार्क पडले, पण तुम्हा सर्वांच्या प्रयत्नाने आजचा मेळावा यशस्वी झाला असं मला वाटतंय. पण त्याच्यावर शिरपेचात तुरा होण्याचं काम माननीय ढोबळे सरांनी त्यांच्या अमोघ वाणीनं केलं. त्यांनी आम्हाला न कळणाऱ्या भाषेत जे भाषण केलं त्यात आम्हाला कुठे शिव्या नसतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. अरे काय आपले आपणच येड्यात निघायचं आहे तर इथंच बसले आणि आपल्याला शिव्या घेतल्यात, पण कारण मला ती भाषा कळली नाही, पण मला त्यांचा मन माहिती आहे, मत माहिती आहे, त्यामुळे तसं काहीच नसेल. त्यांनी अतिशय उत्तम उदाहरणं दिली. अजून थोडासा वेळ दिला असता तर अधिक चांगल्या प्रभावीपणाने त्यांनी अनेक मुद्दे मांडले असते. पुढच्या वेळी उरलेलं भाषण हे सर करतील. पण अण्णाभाऊ साठेंच्यावर त्यांनी कादंबरीच्या लेखनाचं विवेचन करणारी PhD सादर केली आहे. याबद्दल ढोबळे सर वाळवे तालुक्यातून वाटेगावकरांच्या वतीनं, कासेगावकरांच्या वतीनं आणि सांगली जिल्ह्याच्या वतीनं तुमचा खास आता फुल देऊन सत्कार करतो आणि तुम्हाला ती PhD लवकरात लवकर मिळो अशी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.